सो हॅलो गाईज, मी आपला Dreamer Anmol. सो हा माझा फर्स्ट व्हिडिओ आहे. आपल्या फर्स्ट ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे आणि माझं नाव अमोल सावंत. मी एक washim जिल्ह्यामधील एका खेड्यामधील बिलॉंग करतो व आपला जसा तुम्ही थीमलिस्ट बघितला असेल की गावाकडचा अनुभव, तर गावाकडचा जो अनुभव मी जो अनुभवलो, बऱ्याच दिवसापासून मी थोडं कम्पेअर करत होतो की जसं मुंबईला राहून जे आपण लाईफ एक्सपिरियन्स करतो व गावाकडची जो वातावरणामधील फरक व हव्या हव्याशा गोष्टी वाटणाऱ्या ज्या आपल्या जीवनातील नसतात. जसे की मुंबईमध्ये जसं बघितलं की भरपूर लोकांची गर्दी आणि घनदाट गर्दी, आणि गावामध्ये जसं आपण बघतो की आता जसं तुम्ही बघताय की गावाकडे थोडा मोकळेपणा आहे, जसं की तुम्ही हिरवट वातावरण व थोडं एक मिनिट, कॉल येतो बाबाचा. तर तसं बघितलं तर मी गावाकडे येतच असतो आणि जसं माझी स्टडी कंप्लेंट करून, सॉरी यार, सो जशी स्टडी कंप्लीट करून मी मुंबईला निघून गेलो. Then नंतर रिअलाईज झालं यार, थोडं वेगळं जीवन बघायला भेटलं की जसं कॉलेज झाल्यानंतर सर्व मित्र आपल्या करिअर मागे लागले है ना. तर नंतर कॉलेजनंतर आपण एक एकटेपणातून बाहेर पडतो. तसंच बघितलं तर जसं कॉलेजमधली लाईफ जी असते ते जे 2 वर्ष 11वी अँड 12वी अँड इंग्लिशमध्ये त्याला बोलतात 11 12मध्ये, ठीक आहे. सो जसं त्याच्यामध्येच लाईफ आहे, एन्जॉयमेंट आहे. Then नंतर स्टडी कंप्लीट झाल्यानंतर जेव्हा आपण बाहेर पडतो तर तेव्हा आपल्याला माहिती पडते की खरं जीवन तिथून स्टार्ट होतं. करिअर जो स्टार्ट करण्याचा जो चान्स असतो तो तिथून स्टार्ट केला जातो. तो then जसं गावाकडे तुम्ही बघताच की कसं वातावरण असतं मोकळं अँड भरपूरशा गोष्टी असतात ज्या आपण पॉझिटिव्हली घेतल्या पाहिजे, है ना. गावाकडे असतात थोडं की ह्या त्या गोष्टी न करणं. भरपूरशा गोष्टी असतात ज्या लोकांना आवडत नाहीत, जसं तुमचं वागणं, बोलणं, है ना. सो हे तर चालतंच असतं, ठीक आहे. तर जो मेन मुद्दा आहे आपला तो त्याच्यावरती बोलणार मी. एक मिनटं. सो मेन पॉईंट हा होता की जसे की आपण गावाकडे काही गोष्टी, भरपूर गोष्टींची सुरुवात करू शकतो, because इकडे भरपूरशा गोष्टी असतात ज्या आपल्याला पॉझिटिव्हिटी देतात, वातावरण असो या लोकं असो. तर इथं म्हणजे निगेटिव्हिटीची काही आपली गोष्ट नाही आहे. आपल्या माइंडवर डिपेंड आहे की आपण गावाकडे गोष्टी कशा घेतो, है ना. तो जसे इकडे भरपूर म्हणजे पॉझिटिव्हिटी जास्त मला बघायला मिळते, ठीक आहे. म्हणजे माइंडसेटवर डिपेंड असतं की आपण कोणत्या व्ह्यूनं गोष्टी बघितल्या पाहिजे. आणि जसं जर कोणी समजा आपल्याला नसल आवडत, सो तिकडे न वळता आपण आपल्या कामावर लक्ष देऊन आपण पुढे जाऊ शकतो. सो हाच गावाकडचं वातावरण बोलतं आहे माझ्याकडून. आणि जसं की बघितल्याप्रमाणे जर आपण काही गोष्टींची सुरुवात केली, जसे की भरपूर गोष्टींची आहे, कोणी स्टडीमध्ये वेल गुड आहे व कोणी बिझनेसमध्ये वेल गुड आहे, कोणी शेतीमध्ये आहे भरपूर, म्हणजे शेतीमध्ये पण भरपूर <laughs> पुढे जाता येतं. शेतकरी जसं बघितलं जातं की शेतकरी भरपूर मतलब म्हणजे मेहनती असतं, है ना. हे सर्वांना माहीत आहे, because शेतकऱ्यांमुळेच आपला देश चालतो आणि यापुढेही चालणार. Because आणि AIचा जमाना आहे, तर असं नाही की येणाऱ्या टाईममध्ये पण AI सारख्या गोष्टी आपल्या पोट भरणार, असं कधीच नाही होणार. यापुढे पण शेतकरीच्या पिकावरूनच आपलं पोट भरणार. आणि जसं दुसरी गोष्ट जर बघितली तर दुसरी गोष्ट म्हणजे दुसरी गोष्ट तुम्हाला मी एका जागी ठिकाणी बसून सांगणार, कारण माझा फर्स्ट व्हिडिओ आहे, तर मला जास्त जमणार नाही. बट मी माझा बेस्ट देईल माझ्या फर्स्ट व्हिडिओजमध्ये. तर गावाकडे जो मी अनुभव बघितला आहे, अनुभव म्हणजे विचारांचे अनुभव असू शकतात कोणाचे, तर कोणाचे प्रॉब्लेम्समुळे अनुभव असू शकतात. ठीक आहे. तर माझे जे आहेत ते प्रॉब्लेम तर माझे जे अनुभव आहेत ते प्रॉब्लेम्स वरतून आहे. कारण गावाकडेच जसे काही प्रॉब्लेम होत असेल तर जास्त वेळ नाही लागत की कोणती प्रॉब्लेम तुम्हाला झाली आणि ती दूर करण्यासाठी असा भरपूर वेळ लागणार. मी असं नाही बोलत आहे की प्रॉब्लेम्स म्हणजे छोटे छोटे problems, no, I am telling about big problems because big problems are the made man. आणि प्रॉब्लेम्स सांगितल्याप्रमाणे भरपूर असतात ज्या आयुष्यात येतात आणि गावाकडे भरपूर येतात. जेव्हा गावाकडे प्रॉब्लेम सुरू होतात, आपण बाहेर ठिकाणी जगण्यास सुरुवात करतो, ट्रॅव्हलिंग करतो आणि बाहेर राहायला सुरुवात करतो. ठीक आहे. मी असं नाही की सांगत आहे की प्रॉब्लेम्स माझ्या आयुष्यात नाही आहे. माझ्या आयुष्यात प्रॉब्लेम्स आहेत, बट मी पॉझिटिव्हली घेतो भरपूर गोष्टींना आणि त्या गोष्टींना पॉझिटिव्हिटी घेऊन त्या गोष्टींचं सोल्युशन बघतो, ना की त्या प्रॉब्लेम्सवर फोकस करतो. तर आपल्याकडे भरपूर गोष्टी आहेत करण्यासारख्या. मी अजून माझा बेस्ट देऊन तुम्हाला माझा एक्सपिरियन्स किंवा पुढच्या व्हिडिओजमध्ये मी माझे knowledge, skills and wealth and income generate करण्याचे चला गोष्टी करण्यासारख्या गोष्टी तर भरपूर आहेत, पण मी यापुढे जे गोष्टी तुम्हाला सांगणार आहे तर ते मेन म्हणजे skills, wealth, income and how to handle problems and solutions. अशा गोष्टी ज्या गोष्टी मी लर्न केल्या, मी त्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार. आणि ज्या गोष्टीपासून मी सर्वाईव्ह केलं आहे आणि त्या गोष्टींना तोंड दिलं आहे. मी त्या गोष्टी शेअर करणार, माझे personal experience and personal skills and as a student life my income sources. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओजमध्येच, ज्या व्हिडिओजमध्ये आपण डिस्कशन करणार भरपूर साऱ्या गोष्टींबद्दल. सो धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करू शकता किंवा कमेंट करू शकता व न आवडल्यास तरी पण सुद्धा तुम्ही सांगू शकतात की कोणती गोष्ट आवडली नाही किंवा ही मिस आऊट आहे किंवा तुम्ही मला सजेस्ट करू शकता की ही गोष्ट मिस आऊट आहे किंवा ही गोष्ट चुकलेली आहे. सो नेक्स्ट व्हिडिओजमध्ये मी माझा बेस्ट देईल. So thank you.